मित्रांनो, आपल्यासोबत अ, म्हणजे बकासूरची टीम आणि सुट्टी मेकर निखिल यादव, सागर काळभोर, जे की आत्ता मागच्या मैदानात जरा इंज्युअर झाले होते, ते पण या बुरकोडीच्या मैदानात अ, फक्त आज बघण्याचा आस्वाद घ्या घ्यायला आलेले आहेत. तर अ, आज आपल्यासोबत वैभव मामासुद्धा आहेत आणि सगळी टीम आहे. तर अ, सागर शेठ, पहिल्यांदा तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा स- तब्येत आपली कशी आहे पहिल्यांदा सांगा.
आहे बरी.
अ, कसं वाटतं एकंदरीत? अ, हात फ्रॅक्चर झाला दिसतोय, पण अ, हे पाहूनच अ, कळतंय सुट्टी मेकरचं कष्ट काय असतं. नक्की काय झालं होतं आणि काय सांगाल, तो अनुभव कसा सांगाल तुम्ही?
गाडी उसळून आलेली.
बरं, काय सांगाल म्हणजे सुट्टी मेकर खरं खाली तुम्ही असता त्यावेळेस पेन्स तुम्हाला माहीत असतात, काय सांगाल तो अनुभव कसा होता काय?
काय स्पीड होतं गाडीला, स्पीडमध्ये काय समजलं नाही काय झालं.
हम्म. बरोबर, कारण पुढं कोणतरी मध्ये आलं होतं वाटतं तुमच्या.
थटल्यामुळे ती म, जागेवरती पाय आडा एकामेका पायात पाय गुंतलं
बरोबर.
आणि त्याच हातावरती पडली.
आज आज या मैदानात तुम्ही सुट्टी करणार आहात का ह्या या असं या वातावरणात?
नाही नाही, असं काय नाही, निखिल सोबत आलोय फक्त.
नाही ना, फक्त बघण्याचा आनंद घेणार. फक्त बघण्याचा आनंद घेणार.
बैल आहे ना म्हणून आलो.
अं, काय सांगाल सुट्टी मेकरचं कष्ट तर तुम्ही सांगाल कसं असतं, काय सांगाल, काय अनुभव कर सांगचाल?
कष्ट लय आहेत त्याला.
बर, तुमच्या भाषेत जरा सांगा, म्हणजे कारण अं, सुट्टी मेकर नुसतं सुट्टी गाडीला बैल उभा राहत नाही व्यवस्थित, हे सगळं क- असतं, ते तुमच्या हातात सगळं असतं.
तुम्ही व्हिडिओज बघितलं, ती जर गाडी थांबली असती चुकून तर त्या गाडीचा पण फेरा वाचला असता एक.
हम्म. बरोबर.
फेऱ्यात फेरा पाहण्यापेक्षा ती गाडी पाहायला नसती. तर वर जाऊन बैलासनी ताप झाला, सुटून गेल्या, परत पळून बैल परत खाली लगेच पळाली.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
दम हे होत नाही ना बैलांचा, त्यांना पण त्रास होतो.
बरोबर. हम्म.
दिसताना सोपं दिसतं पण ते लय अवघड आहे. सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ती वाटतं एवढं सोपं नाही.
बरोबर. अं, कोणाकोणाचे फोन आले होते नंतर ना, त्यानंतर काय?
फोन सगळ्यांचं झालं.
सगळ्यांचे फोन आले होते.
हो
खास मुंबईला तुम्ही सुट्टी करण्यासाठी गेला होता म्हणजे एवढ्या लांब?
हो, ती रायबावाल्यांची त्यांनी बोलले एवढी जगाला आम्हाला नाही बोलू नका, चला गेलेलो.
हां हां हां. हां हां हां. बरोबर. आता साधारणतः किती दिवस आराम मग काय?
पंधरा दिवस सांगितले ते हाताला.
पंधरा दिवस.
हा,
अं, मामा सुद्धा आहेत मागे. मामा, तुम्ही आता तुमच्या भाषेत जरा सुट्टी मेकर्स तुम्ही जरा पेन सांगू शकता, कारण तुम्ही पण खाली असता, तुम्ही पण जरा सांगा.
सुट्टी मेकर <clears throat> जेवढं वाटतं आपल्याला तेवढं सोपं नसतं ते खाली. आणि ते जनावर म्हणजे त्याला आपल्याला बोललेलं कळत नाही.
हम्म.
त्या जनावराला काबू करायचं ते त्या सुट्टी मेकरनेच करायचं.
हम्म. बरोबर.
आणि दोन्ही जर सुट्टी मेकर चांगले असेल तर <clears throat> एकाचा कस निघत नाही.
हम्म, हम्म.
त्या दिवशी मथुर सुटून आला, रायबा याच्या हातात राहिला सागरच्या.
हम्म. बरं.
आणि प्लस दोनशे तीनशे दोनशे एक फूट त्यांनी बैल नाही सोडला.
प्रयत्न केला थांबवायचा पण
हम्म, हम्म.
प्रयत्न केला होता थांबवायचा, पण जी पब्लिक पुढून आली त्यात पायात पाय गुंतून सागर पाडला, तिथं त्याला दुखापत झाली.
हां. बरोबर.
हे खूप कष्ट आहे त्याच्या मागे ते.
कारण मामा, कारण अं, सुट्टी मेकर म्हणजे खाली खूप असतं की सुट्टी मेकरला बैल थांबत नाही, पण त्याचे त्याला पेन्स माहीत असतात. आता उदाहरण ही समोर आहे आपल्या समोर, काय सांगाल म्हणजे?
काय होत काय होतं, बैल बैल धरून पट्टीचा ते सगळे नियम वगैरे सगळं पाळून ते लय काही वेगळे त्यांचं लय, ते त्यांनी त्यांचंच करावं, त्याचं काम त्यांनीच करावं असं म्हणतो ना आपण.
हां. हम्म. बरं.
हम्म, ते त्यांनीच करायचं.
अं, काय सांगाल सागर भाऊंबद्दल, तुम्ही काय सांगाल?
त्या सुट्टीचा चपळ चित्त आहे. त्या दिवशी आपण इकडं होतो मैदानावरती, <clears throat> फोन आला निखिलला की सागर पडलाय, हा सागरच्या हाताला लागले.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा म्हणजे असं एक हे झालं, एक वाईट वाटलं किती लागलंय काय नाही का.
हां हां.
आणि सागर काय आता जिथं जिथं बकासूर आहे तिथं तिथं सागर आहे.
बरोबर.
त्यामुळे त्याला आज पण ते बैलावरचं प्रेम आहे त्याच्या, त्यामुळे तो आलाय. एवढं ते सागर.
आज अ, मगाशी तुम्ही आल्यालाच तुम्ही त- चेहरा तुमचा पण आनंद वाटला आणि जरा त्याचं प- हे पण बघितलं तुम्ही दुखापत, काय वाटतं एकंदरीत म्हणजे एवढा आपला सुट्टी बकासूरचा करतो सागर, कसं वाटतं काय?
हो, बैल म्हणजे बकासूरचीच नाही, तुम्ही महाराष्ट्रातले जेवढे नामांकित बैल आहे, सागर शंभर चार पाच उड्या तरी बैलांनी सागरला स म्हणजे सागर बैलांच्या मागे जातो.
हम्म, हम्म. बरोबर.
कुठल्या बैलाला त्रास नाही होत की कुठला बैल सरत असेल तर सरून देत नाही.
हम्म, हम्म.
असे सुट्टी मेकर पाहिजे मा नाही का बैलगाडी क्षेत्रात.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्यातून पण त्याचा हाताला किती लागलंय ते बघितलं आल्याला. आता महिना गेलाच ना त्याचा, आता ह्यो म्हणजे डॉक्टरनी पंधरा दिवस सांगितले, पण आता महिना गेलाच त्याचा.
महिना झाला.
पण त्याला राहुलं नाही घरी, रक्तात नाद आहे त्याच्या.
बरोबर. कारण आज खास अ, मैदानचा आनंद घेण्यासाठी, सुट्टी नाही पण आज आनंद घेण्यासाठी आलाय.
हो.
हा.
अ, निखिल शेठ, काय सांगाल तुम्ही?
काय आता आलोय मैदानात, त्याला पण राहत नव्हतं घरी.
हम्म, हम्म.
त्याला म्हणलं चल मैदानात, घरी बसून तरी काय करणार आहे.
अ, तुमची
तेवढं मैदानात एवढं येईल तेवढा ट्रेस वाईज कमी होतो ना माणसाचा, किती पण गेलं तर.
बरोबर बरोबर का
आणि ह्यो बैल असेल तिथं आम्ही येतोच.
नक्कीच बरोबर आहे. आ, तुमची जोडी आहे ही म्हणजे थोडक्यात अ, कुठे पण जावा ही जोडी असतेच. मग आज अ, तुमचा मित्र सुट्टीला नसणार आहे, तुम्हीच फक्त असणार आहे एकत्र.
आहे की आता त्याची जागा सांभाळायची आपण, तो बरा आहे म्हणजे होच तोपर्यंत आहेच की आपण कायम आहेच त्याच्यावर.
हम्म, हम्म, हम्म. अ, आम्ही ड्रोनमध्ये पण बघितलं होतं की खूप अ, तुम्ही पकडण्याचा प्रयत्न केला रायबाला, बरोबर ना?
हो, पण ते आडवे आले ना, मोमेंटच कट झाला, काय करणार.
पण तुम्ही सिद्ध करून दाखवलं की खरंच अ, सुट्टीच्या चप्पल तिथं, कारण अ, आयरा गायरा थोडक्यात असं वाटत नाही की इतक्या मध्ये जाऊन पण बैलाला तुम्ही थांबवायचा प्रयत्न करत होता.
जाऊ बाबा, थांब थांब, हाल तुम्हाला बघू दे.
अगं की
छोटा ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर पण आहेत.
मला बघू दे.
छोटा ड्रायव्हर बसा बसा इथं बसा बसा.
थांब, काय झालं बघू दे. नको, आहे की इथं. माझ्या भावाला काय झालं बघू द्या.
अं, छोटा ड्रायव्हर सुद्धा आलेत.
काय झालं माझ्या भावाला?
छोटा ड्रायव्हर काय सांगाल?
औ,
स- सुट्टी मेकर आहे सागर का सागर काळभोर
काय जखमी झाला आता भाऊ माझा,
भावानं पैसे पाठवलेच मला का दवाखान्याला त्या दिवशी.
पण जखमी झाला भाऊ.
जखमी झाले तर
मग ते म्हणतात ना, व्हाईट कॉलरला काळा डाग लागलाय काहीतरी. आता चप्पल चित्त जरा जखमी झालाय.
नाही, बरोबर आहे.
नक्कीच मित्रांनो, ही सगळी टीम आहे, सगळी काळजी वाटते कारण अं, सुट्टीचा खरोखर चपळ चित्त सागर भाऊ आहेत. सागर दादा, एकंदरीत एवढं प्रेम पाहून काय सांगाल?
प्रेम अं, जेव्हा भावाची माणसं आहे तो असंच प्रेम कोणाला पण भेटत नाही.
हम्म. बरोबर, नक्कीच.
त्यांनी पण आपल्यासाठी केलं, आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी करतोय ना.
नक्कीच, बरोबर. कारण अं, तुम्ही कुणीही तुम्हाला रात्रीत हाक द्या, कारण मी अनुभवलं स्वतः तुमच्याबरोबर असतो, तुम्ही कुणाला कधी नाही म्हटला नाही हं?
आपल्या रक्तातच नाही, इमानदारी आहे आपल्या रक्तात.
बरोबर आहे, नक्कीच. अं, मामा काय सांगाल एकंदरीत अं, हे सुट्टी मेकर तुमचे, तुम्ही काय सांगाल, कोणत्या शब्दात त्यांचं कौतुक कराल?
त्यांचं काही कौतुक म्हणजे अं, माझ्या माया बैलाचं खरं वैशिष्ट्य आहे ना, माझ्या बैल डावीने असेल तर मला हे दोघं जण लागतात, मै लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बकासूर तसा उजवीचा मेन खान, डावाचं थोडं जरा भीती वाटत राहते मनामध्ये, त्यामुळे हे दोघं असले की अशी भीती भीती काय वाटत नाही.
बरोबर. हां हां. बरोबर, नक्कीच.
निखिल आणि सागर असेल ना, डावीने बी बैल आपला गाडी ओढून लावणार तर लावणार, एवढं असतं आपल्याकडे.
हम्म. बरोबर, नक्कीच. अं, थोडक्यात आता हा वाघ जखमी झालाय, नक्कीच अं, लवकर बरा होईल आणि बकासूर सोबत दिसेल हीच अं, हा एक नक्कीच आहे.
एक वाघ जखमी, एक आहे ना आमचा पलीकडे.
अं, दोघं पण अं, एक चोख कामगिरी बजावतात. अं, सागर भाऊ, लवकरच तुम्ही मैदानात सुट्टी मेकर म्हणून दिसचाल, मोठे मोठे नंदी तुमच्या हातून परत एकदा सुटताना दिसतील, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
नाही, आज पण सोडल तो बैल.
आज पण सोडणार?
शहाणा बैल असेल तो शंभर टक्के सोडणार तो.
सोडणार तो एखाद्या तरी त्यांना नाही राहणार, सोडणार तो
राहणार नाही म्हणजे?
शब्द आहे तुम्हाला, आज तो एक तरी बैल टॉपचा सोडणारच.
बैल.
म्हणजे सगळ्यांना बघायला भेटेलच आज परत एकदा सागर दादा अं, हात फ्रॅक्चर असताना पण सुट्टी करताना दिसतील मित्रांनो. तरी काळजी घ्या आपली, हीच तुम्हाला.
फक्त डाव डावीचा बैल उजवीचा बैल सोडून डावीचा नाही सोडता येणार.
नाही नाही.
बरोबर, नक्कीच नक्कीच. मामांनी फक्त असणार म्हणजे काळजी पण घ्या तुम्ही सगळीजण.
हो आहे ना.
धन्यवाद, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.